नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध उत्तरार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी देवी नर्मदे. अध्याय दुसरा, रेवा महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. सुतुवाच. नर्मदायस्तु महात्मा कृष्णोदपयानो प्रभीत भबिर तत्वेह संप्रवक्ष्यामि तत्त्वया परिपृच्छातीतम. श्री सुत म्हणाले, हे शौनक, महर्षी व्यासांनी श्री नर्मदा महात्म्याचे जे वर्णन केले, ज्यासंबंधी तुम्ही विचारले तेच मी तुम्हाला कथन करीन. मुनिश्रेष्ठ, श्री नर्मदा तीर्थाच्या विस्ताराने वर्णन करण्यास श्री ब्रह्मदेव, श्री श्री शिवशंकर व्यतिरिक्त अन्य कोण समर्थ आहेत? हाच प्रश्न प्रथम परीक्षित पुत्र राजा जनमेजयने महर्षी व्यास शिष्य वैशंपायनाला विचारला होता. हे शौनक, श्री रेवता तीर्थाशी संबंधित पुण्यवृत्त मी आपणास वर्णन करतो. पुण्यकाळात परीक्षित यज्ञदीक्षा जेव्हा दीक्षित झाले तेव्हा हवनीय द्रव्य संचित केल्यावर, ब्राह्मण आसनस्थ झाल्यावर, अग्नीत आहुती टाकल्यावर, सर्वत्र धर्मकथा प्रस्तुत होत असताना हे कुलपती, घ्या नैवेद्य दाखवा इत्यादी जनांचे शब्द सतत यज्ञभूमीत ऐकू आल्यावर, शिवाय विनोदी व्यक्तींचे विनोद आनंद देत असताना स्वर्गीय सभेसमान यज्ञारंभ झाल्यावर आसनावर विराजित वैशंपायन यास जनमेजयने विचारले. जनमेजय म्हणाले, हे वैशंपायन, महर्षी व्यासांच्या कृपेने आपण सर्व काही जाणता असे मी मानतो. म्हणून ऋषींच्या सान्निध्यात आपणास करतो की आमच्या पूर्वजांच्या पूर्व आचरित तीर्थसेवन इत्यादी बाबत सर्व काही मला सांगावे. मी ऐकले की त्यांनी दीर्घकाळ क्लेश अनुभवले. माझे पूर्वज आजोबा पांडव सूत खेळताना का हरलेत? हे विप्र, त्यानंतर तीर्थाच्या लोभापायी ते समुद्रात पृथ्वीवर भ्रमण करत राहिले. हे तात, ते अनेक भूभागावर कोणाबरोबर फिरत राहिले हे सर्व मला सांगावे. मी आपल्याला सर्वज्ञ मानतो. वैशंपायन म्हणाले, भूस्वामी, जे आपण विचारले ते अनघ. तेच महर्षी वेदव्यास आणि त्रिलोचन भगवान श्री शंकरांना नमस्कार करून मी तुम्हाला सांगतो. तुमचे आजोबा पांडव द्रौपदीबरोबर उत्तम काम्यक वनात ब्राह्मणासहित निवास करून विंध्याचल पर्वताकडे गेले. राजेंद्र धौम्यांचे शिष्य उद्दालक तिथे प्रधान असल्यामुळे महामुनी कश्यप तसेच त्यांचे पुत्र विभांडक महामुनी गुरुजन यांनी पुलस्त्य लोमशप्रमाणे इतर पुत्र नातवंड इत्यादीसह ते सर्व समस्त तीर्थक्षेत्रात स्नान करत विंध्य पर्वतावर पोचले. ते तेथील पवित्र आश्रम वनातील सुंदर खुलून दिसणाऱ्या फुलांनी सुशोभित वृक्षांचे अवलोकन करत गेले. चाफा, बहवा, सुरंगी, नागेश्वर, बकुळ, कांचन, डाळिंब तसेच बेल, गुलाब, केतकी, कदंब, आंबा, मधुवृक्ष, कडुलिंब, लिंब, तेंदू, नारळ, कवठ, खजूर, फणस इत्यादी अनेक प्रकारच्या वृक्षलतांनी युक्त फळाफुलांनी भरलेले कुबेराचे उद्यान चैत्ररथासम होते. ते अनेक सुंदर जलाशयांनी परिपूर्ण होते. विपुल कमळांनी अलंकृत असे भाग निळ्या, पिवळ्या, पांढऱ्या आणि लाल कमळांनी आच्छादित असे हंस, करडुवा, चक्रवाक, आडी, कावळा, बगळा, कोकिळ इत्यादी पक्ष्यांच्या थव्यांनी सुशोभित होते. याशिवाय सिंह, वाघ, रानडुकर, हत्ती, महाकाय रान म्हैस, गाय, हरिण, अस्वल आदी बलवान प्राण्यांनी युक्त होते. कोकिळ, मोर अशा मनाला सुखदायक नाना प्रकारच्या पक्ष्यांनी ते शोभिवंत होते. दुःख व शोक विरहित अत्यंत मनोरम तहानभूक हरपणारे सुंदर सर्व व्याधी विरहित वन होते. तेथे सिंहिणीचे दूध स्नेहपूर्ण भावाने हरिण पित होते. तसे मांजर आणि उंदीर एक दुसऱ्याचे मुख चाटत होते. सिंहाबरोबर हत्तीची पिल्ले तर मोरांशी साप खेळत होते. अशा सुंदर वनात पांडवांनी प्रवेश केला. तेथे वरुण भास्करासमान महर्षी मार्कंडेयांचे दर्शन घेतले. ते नाना शास्त्रात निपुण, कुलीन, सत्वगुण संपन्न, पवित्र आचरणाने युक्त, बुद्धिमान, क्षमाशील, त्रिकाल संध्या जपपरायण, ऋग यजु साम वेदत्रयी विहित मंत्राद्वारे होम इत्यादी तत्पर ऋषींनी सुशोभित होते. तिथे कोणी पंचाग्नी तप करत होते, कोणी एकांतात स्थिर होते, तर काही हात वर करून सूर्याच्या उपासनेत मग्न होते. काही सकाळ संध्याकाळ भोजन करणार, तर कोणी एकाहारी, कोणी 12 दिवसात, कोणी पक्षात, कोणी अमावस्येच्या दिवशीच भोजन करत होते. कोणी शेवाळे तर कोणी पळसाची पाने खाऊन राहत होते. कोणी नियमित आहार करणार तर कोणी केवळ हवा पाणीच आहार म्हणून आहार रूपात ग्रहण करत होते. अशा प्रकारे वृद्ध मुनींकडून ते सेवित होते. तेव्हा धर्मराज युधिष्ठिराने ते आश्रमात प्रवेश केला. परमपदावर ध्यानात स्थिर अशा शांत मुनिवरांसमोर दर्शन प्रदक्षिणा झाल्यानंतर एकाएकी त्यांनी साष्टांग दंडवत घातले. श्रद्धेने नतमस्तक झालेल्या राजा युधिष्ठिरला पाहून दृष्टी सुस्थिर करत त्या बुद्धिमान मुनींनी विचारले, आपण कोण आहात? त्यांचे ते वचन ऐकल्यावर जवळच उभा असलेल्या बालकाने सांगितले, मी धर्मराज आहे, आपल्या दर्शनार्थ इथे आलो आहे. त्या बालकाचे उत्तर ऐकून आदरपूर्वक पुढे जाऊन मुनींनी म्हटले, वत्स, यावे यावे. त्यांनी त्याला स्नेहभावाने जवळ आसनावर बसवले. सभा स्थानपन्न झाल्यावर यथाविधी पूजन करून वन्य अन्न, फळे, कंदमुळे व अनेक रसांनी ब्राह्मणांसहित पांडवांचा यथायोग्य सत्कार केला. क्षणभर विश्राम करून धर्मराज युधिष्ठिराने उत्कंठापूर्वक मुनींना विचारले, हे भगवान, सर्व लोकात मी आपणास दीर्घायू मानतो. हे अनघ, सात कल्पांचा वृत्तांत आपण मला कथन करावा. सृष्टीचा क्षय झाल्यावर अर्थात स्थावर जंगम लोकप्रलय झाल्यावर हे विपेंद्र, आपण कसे किंवा कोणत्या हेतूने नष्ट झाला नाहीत? हे मुनी, गंगा आदी समुद्राला मिळणाऱ्या नद्यांमध्ये कोणत्या नदीचा प्रलय झाला आणि कोणती नदी अस्तित्वात होती? पवित्र जलवाली नित्य अशी कोणती नदी आहे की जिचा क्षय झाला नाही?
हे तात, प्रसन्न मनाने हे सर्व मला सांगावे. ऋषी तसेच सर्व भाऊबंधांसहित ते ऐकण्याची मी इच्छा करतो. श्री मार्कंडेय वदले, उत्तम उत्तम. हे महाबुद्धिवान धर्मपुत्र युधिष्ठिर, जे तुम्ही विचारता हे निष्पाप वत्स, ते मी यथायोग्य सांगेन. सर्व पापांचे हरण करणारे भगवान श्री शिववर्णित पवित्र पुराणाचे जो भक्तीने श्रवण करतो त्याचे पुण्यफल ऐका. पुण्यफल ऐका. हजारो अश्वमेध यज्ञ तसेच शेकडो वाजपेय यज्ञांनी हे राजा निश्चय हे फळ प्राप्त होत नाही. ब्रह्मघाती, मद्यपी, चोर आणि गोहत्या करणारा कसाई सुद्धा श्रीवचन ऐकून सर्व पापातून मुक्त होतो. सर्व नद्यांमध्ये गंगा व सरस्वती सुद्धा श्रेष्ठ आहेत. शिवाय कावेरी, देवकी, सिंधू, सालकुटी तसेच शरयू, शतरुद्रा, मही, चंबळ, गोदावरी, यमुना, पयोष्णी आणि शतलज पवित्र देवनद्या आहेत. या व्यतिरिक्त इतर नद्या पापहरण करणाऱ्या आहेत. परंतु हे नृपश्रेष्ठा, तुम्ही जो प्रश्न विचारला यासंबंधी प्रत्येक कल्पात नद्या काय अगदी समुद्राचा एक क्षण होतो. परंतु सप्तकल्पा अक्षय झाल्यावरही जी न मृता म्हणून तिला श्री नर्मदा म्हटले जाते. हे राजेंद्र, नद्यांमध्ये सर्वोत्तम ही एकच नदी सदा अक्षय आहे. हे महाभाग, मुनिगणाला वंदनीय जलपूर्ण गंगा आणि इतर नद्यांचा प्रतिकल्पाक्षय झाला, परंतु श्रीदेवी नर्मदा नित्य आहे. म्हणूनच हे अनघ, मी तुमच्यासाठी तिचे वर्णन करतो. हे राजेंद्र, त्रैलोक्यात ही अद्भुतपूर्ण नदी विख्यात आहे. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्ण भागातील रेवा महात्म्य वर्णन नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नर्मदे हर, नर्मदे हर. धन्यवाद.